परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन वीस मे. आत्मदर्शनासाठी ध्यान. मानवी जीवनामध्ये जर कोणती गोष्ट अत्यंत महत्त्वाची असेल तर ती म्हणजे आनंद, प्रेम, शांती, समाधान प्राप्त होणे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, किंबहुना सोये जीव आत्मयाची लाहे, तवजे होये तया नाव सुख. जीवाला आत्मबोध झाला की जे होते त्याला सुख असे म्हणतात. असे सुख आत्मस्वरूपाचा बोध झाल्यावरच मिळते. त्यामुळे आत्मदर्शन प्राप्त करून घेणे हे जीवनाचे चरम लक्ष्य आहे. आत्मदर्शनाकरता ध्यानाचा अवलंब करण्यास शास्त्रे सांगतात. ध्यानामध्ये साधक मनात उठणाऱ्या विचारांकडे साक्षीत्वाने म्हणजे अलिप्तपणाने पाहत असतो. एक विचार संपला आहे आणि दुसरा विचार अजून उठला नाही. या काळात साधकाला अमन अवस्थेचा अनुभव येतो. साक्षीत्वाने पाहणारा साधक अशावेळी स्वरूपाच्या ठिकाणी लीन होतो. तदा द्रष्टु स्वरूपे अवस्थानम असे योगसूत्रकार म्हणतात. अशी अमन अवस्था सहजासहजी प्राप्त होत नाही. त्यासाठी प्रयत्नपूर्वक अभ्यास करावा लागतो. ध्यानाच्या नित्य बैठकीने हा अभ्यास हळूहळू जमू शकतो. माणसाचे मन म्हणजे अखंड चाललेला विचारांचा प्रवाह आहे. एका विचाराच्या पाठोपाठ दुसरा विचार अगदी चटकन येतो. त्यामुळे विचार सलग चालू आहेत असे साधकाला वाटते. पण कोणत्याही दोन विचारांमध्ये अगदी क्षणमात्र शून्यता नेहमीच असते. ध्यानकाळी साधकाला दोन विचारांमधील अंतर हळूहळू वाढत असल्याचा अनुभव येऊ लागतो. ही अवस्था जास्त दीर्घ झाली तर या शून्य स्थितीमध्ये जीवाला स्वरूपबोध होत असतो. असा क्षण क्षण स्वरूपबोध प्राप्त करत असताना पुढे काही काळानंतर samadhi सिद्ध होत असते. जी samadhi अवस्था ऋषीमुनी साधू संतांनी प्राप्त करून घेतली तीच ही samadhi अवस्था. साधक ती सद्गुरु कृपेने तसेच प्रामाणिक प्रयत्नांनी मिळवतो.
त्याकरता सद्गुरुपदिष्ट मार्गाने साधना करावी लागते. खरे तर मनुष्य मात्राला ही समाधीस्थिती प्राप्त करून घेण्याचा अधिकार आहे, कारण तेच आपले खरे स्वरूप आहे. आपल्या आत्मस्वरूपाची ओळख करून घेऊन त्या ठिकाणी रममाण होण्याचा प्रत्येकाला पूर्ण अधिकार आहे. स्वरूपस्थ होणे ही एक आनंदाची स्थिती आहे. ध्यानकाळी मिळालेला स्वरूपाचा आनंद पुढे आपल्या संपूर्ण जीवनाला व्यापून राहतो. साधकाने मला अशी अवस्था कधी प्राप्त होईल याचा विचार करण्यात वेळ घालवू नये. त्याने जिद्दीने साधनेला लागावे. मनात येणाऱ्या विचारांकडे अलिप्ततेने सावधपणे लक्ष द्यावे. साधक यासाठी जितक्या जिद्दीने प्रयत्न करेल तितके चांगले ध्यान सहजच होऊ लागेल. साधकाने मनोभावे भगवंतांची, सद्गुरूंची प्रार्थना करावी की माझे ध्यान तुमच्या कृपेने उत्तम लागू दे. संसार हा काही कायमस्वरूपी नाही, तो कधी ना कधी सोडावाच लागणार आहे. जे चिरंतन शाश्वत असे परमात्म तत्व आहे ते घट्ट धरून ठेवण्यासाठी अखंड प्रयत्नशील राहावे. साधकाने इतर कोणत्याही गोष्टीमध्ये न गुंतता एक भगवंत प्राप्त करून घेण्याचा निश्चय करावा. स्वरूप प्राप्त करून घेण्यासाठी साधक निश्चयपूर्वक प्रयत्न करेल, तसेच परमेश्वराची, सद्गुरूंची करुणा भाकेल तर त्याला याच जीवनात शाश्वत आनंदाची, शांतीची, समाधानाची प्राप्ती निश्चितच होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.